13 मे 2024ला छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणूक होणार असून जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी पत्रकार परिषद घेऊन लोकसभा निवडणुकीसंदर्भात महत्त्वाची माहिती दिली आहे. लोकसभा 2024चे महासंग्राम चालू झाले. छत्रपती संभाजीनगर लोकसभेसाठी 18 एप्रिल पासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात होईल. 25 एप्रिल शेवटची तारीख ही नामांकन अर्ज भरण्याची असेल, तर 29 तारीख ही उमेदवारी अर्ज मागे घेण्याची तारीख असेल. तर लोकसभेचे मतदान 13 मे 2024ला मतदान होईल. 4 जूनला मतमोजणी प्रक्रिया पार पडेल. छत्रपती संभाजीनगर लोकसभेमध्ये 6 मतदारसंघ असून एकूण शहरी आणि ग्रामीण भागातील 3085 मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया पार पडेल. 2011च्या जनगणनेनुसार 37 लाख लोकसंख्या होती. 2024ची अंदाजे लोकसंख्या 45,89,000 एवढी आहे. गेल्या 2019च्या निवडणुकीत 65% मतदान झाले होते. लोकसभेला यावेळी 20 लाख मतदार मतदान करतील. तर यावेळी लोकसभेला जास्तीत जास्त मतदान टक्केवारी वाढवण्याचा प्रयत्न करण्यात येईल, असे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी सांगितले.
माननीय भारत निवडणूक आयोगाने काल सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या घोषणा केलेल्या आहेत. त्या अनुषंगानं औरंगाबाद जिल्हाभरामध्ये आचारसंहितेचं कोड ऑफ कंडक्ट लागू झालेलं आहे. त्याची स्ट्रिक्ट अंमलबजावणी आम्ही कालपासूनच सुरू केलेली आहे. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये 2 लोकसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. एक जालना, त्याच्यामध्ये 3 असेंब्ली सेगमेंट आहेत आणि औरंगाबादमध्ये 6 असेंब्ली सेगमेंट आहेत. यामध्ये दोन्ही मतदारसंघामध्ये जवळजवळ 3085 मतदान केंद्र असणार आहेत. 30 लाखापेक्षा जास्त मतदार या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान करणार आहेत. यासाठी जवळजवळ 20,000 कर्मचाऱ्यांची नियुक्ती आम्ही ऑलरेडी केलेली आहे. त्यांचं प्रशिक्षण सुरू आहे. लागणारे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आपल्याकडे पुरेशा उपलब्ध आहेत. कर्मचाऱ्यांचं संख्याबळ पुरेसं उपलब्ध आहे. आदर्श आचारसंहिता पालन करण्यासाठी ज्या टीम गठीत करायला पाहिजे होत्या त्या सर्व टीम गठीत झालेल्या आहेत. त्यांचं 2 वेळेस प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे. भारत निवडणूक आयोगाने जे IT म्हणजे संगणकीय प्रणाली ज्या काही तयार केलेल्या आहेत त्या जवळजवळ एक 15 एक ॲप पोर्टल्स ह्या सर्वांचं प्रशिक्षण नागरिकांना, मतदारांना आणि अधिकारी कर्मचाऱ्यांना आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. प्रत्येक ERO पातळीवर, असेंब्ली सेगमेंट विधानसभा मतदारसंघाच्या पातळीवर जे ERO आहेत त्यांच्या ठिकाणी सुद्धा संपूर्ण यंत्रणा आम्ही सज्ज केलेली आहे. जवळजवळ 400च्या आसपास आम्ही सेक्टर ऑफिसर, झोनल ऑफिसर नियुक्त केलेले आहेत. जिल्हा स्तरावर 16 विषयासाठी 16 नोडल अधिकारी तयार केलेले आहेत, त्यांचं प्रशिक्षण घेतलेलं आहे. तेच 16 अधिकारी तालुका स्तरावर सुद्धा म्हणजे ERO स्तरावर सुद्धा आम्ही गठीत केलेलं आहे, त्यांचं सुद्धा प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे.
संपूर्ण इलेक्शन मशिनरी ही आता निवडणूक घेण्यासाठी पूर्णपणे सज्ज आहे. आचारसंहिता अंमलबजावणीसाठी SP sir असतील, CP sir असतील, SP साहेब असतील, जे CO साहेब असतील, महापालिका आयुक्त असतील, सर्व जे जिल्ह्याचे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्यासोबत आमच्या दररोज दैनंदिन बैठका होत आहेत. अतिशय प्रबळ असं समन्वय सर्व विभागामध्ये आम्ही ठेवलेला आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून कुणी अफवा पसरवत असतील, कुणी कायदा सुव्यवस्थेला बाधा येणारे वक्तव्य करत असतील किंवा अशा पद्धतीचं काही कृत्य जर कोणी करत असतील तर त्यांच्यावर अतिशय कडक कारवाई करण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. आमची गोपनीय टीम ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही गोपनीय टीम तयार केलेल्या आहेत आणि ते गल्ली मोहल्ला गावामध्ये फेरफटका मारत आहेत. सोशल मीडियावर आमचं बारकाईनं लक्ष असणार आहे. जे आम्ही सोशल मीडियाच्या अनुषंगानं जे आमचं मीडिया कक्ष असणार आहे त्याच्यामध्ये एक टीम जे कायदेशीर तज्ज्ञ असणार आहेत आणि टेक्निकल तज्ज्ञ असणार आहे अशा व्यक्तीची आम्ही त्या ठिकाणी नियुक्ती करतोय. त्यामुळं सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा जातीय किंवा धार्मिक तेढ निर्माण होणारं वक्तव्य किंवा पोस्ट कुणीही टाकू नये. निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये कुठलीही बाधा होईल अशा पद्धतीचं कुठलंही प्रचार प्रसार किंवा वक्तव्य पोस्ट कुठल्याही नागरिकांनी, कुठल्याही व्यक्तीने, कुठल्याही संस्थेने करू नये याची खबरदारी आपण सर्वांनी घ्यावी. सर्वच लोकांनी जे सोशल मीडिया हँडल करणारे व्यक्ती आहेत त्यांनी डोळ्यात तेल घालून त्यांच्या सोशल मीडिया ग्रुपवर काय चाललं आहे त्याचं बारकाईनं लक्ष ठेवावे. विशेषतः जे ग्रुप ॲडमिन आहेत त्यांच्यासाठी आम्ही सक्त वॉर्निंग इश्यू केलेली आहे की त्यांच्या ग्रुपवर अशा पद्धतीचं कुठलंही वक्तव्य किंवा पोस्ट आली तर आम्ही अतिशय कडक पावलं त्या दृष्टिकोनातून, आणि फक्त IT section नाही आहे, त्याच्यामध्ये IPC, CrPC, Maharashtra police act जेवढे काही कलमं त्यांना लावता येतील ते कलमं आम्ही त्यांच्यावर लावणार आहोत आणि भविष्यात त्यांनी असा करायचा विचारसुद्धा करणार नाही अशा पद्धतीचं कडक कारवाईचं धोरण आम्ही स्वीकारलेलं आहे. आपल्या माध्यमातून या सर्व लोकांना आपण सजग करावं.
एकूण सर्व लोकसभा निवडणूक प्रक्रियेत 20,000 पेक्षा जास्त सरकारी कर्मचारी यंत्रणा सुसज्जित करण्यात आली आहे. तर वेळोवेळी लोकसभेच्या निवडणुकीतील महत्त्वाचे बातमीपत्र पाहण्यासाठी हॅथवे MCN news channel बघा, तसेच यूट्यूबवरती MCN news चॅनलला सबस्क्राईब करा आणि हॅथवे MCN वर दररोज मुख्य बातमीपत्र पाहत रहा. Anbar Alamnoor Jafar, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.